बिग बॉस मराठीच्या घरातून नुकताच योगिता चव्हाणने निरोप घेतला. घरातील वाद भांडण पाहून अभिनेत्रीने स्वतःहून बाहेर जाण्याची मागणी केली होती. बिग बॉसच्या घरात असताना योगिताने एका प्रसंगात मी इकडे येण्यापूर्वी सौरभचं म्हणजेच नवऱ्याचं ऐकलं पाहिजे होतं असं वक्तव्य केलं होतं. याबद्दल अभिनेत्रीला राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत तिला प्रश्न विचारण्यात आला होता. याबाबत योगिता काय म्हणाली हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. योगिता म्हणाली, घरात निकी वगैरे वैयक्तिक विषयावरून खूप बोलायचे, त्यामुळे त्या क्षणाला मला नवऱ्याची खूप आठवण आली. माझ्यासारख्या बऱ्याच लोकांना आपण कसे आलो इथे या सगळ्या गोष्टी जाणवत होत्या. मी सुद्धा खंबीर राहण्याचा खूप प्रयत्न केला आणि बिग बॉसमध्ये सहभागी होणं ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. योगिता पुढे म्हणाली, घरात जाताना मला सौरभने एकच सांगितलं होतं, ते म्हणजे तुझ्या मानसिक आरोग्याला घातक ठरेल असं काहीच करू नकोस. शो आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, पण तुझं आरोग्य जास्त महत्त्वाचं आहे. कोणत्याही क्षणी तुला वाटेल की हे सहन होत नाहीये तर तू तेव्हाच ताबडतोब मदत मागून घे, तू सहन करू नकोस. बिग बॉसकडे मी मदत मागितली आणि ते लोक सर्वांना मदत करतात. मी बाहेर आल्यावर तो आनंदी होता, कारण बाहेर तो एकटाच असा होता ज्याला कळत होतं की आत मला नेमकं काय वाटतंय, काय सहन करते. बाकी घरच्यांना वाटत होतं की अरे ती खेळेल, टास्क खेळते म्हणजेच करेल. माझी सासू, बहीण, मैत्रिणी सगळेजण खेळू दे तिला असंच म्हणत होते. पण सौरभला माझी अवस्था काय झाली असेल याचा पुरेपूर अंदाज होता, असं योगिताने सांगितलं. तर या दरम्यान योगिता व निखिल एकत्र घराबाहेर गेले. गेल्या आठवड्यात डबल एव्हिक्शन पाहायला मिळाली होती. तर आता या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर होण्याच्या प्रक्रियेसाठी कोण नॉमिनेट होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, बिग बॉस मराठीच्या घराबाहेर होण्याच्या प्रक्रियेसाठी कोण नॉमिनेट झालं पाहिजे हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.